नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हा आपला चार एकरचा दोनशे पासष्ट ऊसाचा प्लॉट आहे, पण त्याच्यामध्ये एक एकरमध्ये आपल्याकडून चुकून औषधाचं प्रमाण थोडं जास्त झाल्यामुळं तमर आणि टू फॉर्टी तर ऊस असा जळालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला त्याच्यासाठी आपण आज याला फवारणी करणार आहे आणि त्या फवारणीमध्ये हे चार औषधं आहे. त्याच्यामध्ये पाटील शेतकरी उद्योग समूहाचं केनबूस्टर आहे, सोबतच हमला आहे, त्याच्या सायपरमॅथिन आणि क्लोरो आहे आणि एकोणीसशे एकोणीसशे बुरशीनाशक आहे आणि चिलेटेड आयन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दहा टाक्या करायच्या आहे. जे हमला आहे ते आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एल टाकायचं आहे, केनबूस्टर पन्नास एम एल आहे आणि एकोणीस एकोणीस शंभर ग्राम आणि हे बाकीचं हे दोन आहे याचं कालून घ्यायचं आहे. दहा आपलं पाण्यामध्ये दहा दहा मग्याचा हे करायचं आहे. तुम्ही बघू शकतात फवारणी केल्यानंतर एक महिन्याने असा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. तर शेतकऱ्यांना ज्यांना कोणता ऊस असा झाला असेल त्यांनी केन बूस्टरची फवारणी नक्की करा. आम्ही शेतकरी आहे, काही कंपनीची ॲड करत नाही. तुम्ही बघू शकता रिझल्ट. धन्यवाद.